मावळ मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना या निवडणुकीत लोकसभा निवडणूक लढवताना विरोधी प्रतिस्पर्धी संजोग वाघेरे पाटील यांची मते कशी विभागली जातील याकरिता महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी अनेक डावपेच खेळत आहेत. असाच एक डावपेच त्यांनी खेळत महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या नावाशी साधर्म असलेल्या नाशिक येथील संजय वाघेरे यांचा उमेदवारी अर्ज मावळ लोकसभा मतदारसंघांमध्ये दाखल केला होता. परंतु खासदार बारणे यांचा तो डाव फसला असल्याने छाननीच्या दरम्यान समोर आले आहे. नाशिकचे वाघेरे यांचा अर्ज बाद झाला आहे. महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या नावाशी साधर्म्य असल्याने हे संजय वाघेरे कोण याबाबत मागील 2 दिवस चर्चांना उधाण आले होतं. तसेच नाशिक येथील व्यक्ती मावळ लोकसभेसाठी अर्ज भरण्यासाठी कशी आली आणि त्यांना तेथे कोणी आणले याबाबत चर्चा सुरू असताना आज मात्र नामनिर्देशन पत्रांची छाननी करताना काही कागदपत्रांची कमी असल्याने संजय वाघेरे यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांनी बाद ठरवला आहे. यामुळे मतविभागणीसाठी खेळण्यात आलेला महायुतीच्या श्रीरंग बारणे यांचा रडीचा डाव फसला असल्याची चर्चा मावळ लोकसभा मतदारसंघात रंगली आहे. याबाबत बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील म्हणाले, समोर पराभव दिसू लागला की असे रडीचे डाव खेळले जातात. यामागे कोण आहे याचा शोध घेण्याची आवश्यकता नाही. हा डाव रडीचा असल्याने तो सुरू होण्यापूर्वीच मोडून पडला आहे. माझी निवडणूकही आता माझी राहिली नसून ही जनतेने हाती घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळे कोणी कितीही डावपेच खेळले तरी मतदार राजा आता भुलणार नाहीत, कारण मतदारसंघात लोकांना विकास करणारा, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारा, त्यांचे दुःख व समस्या जाणून घेणारा खासदार हवा आहे, असे त्यांनी सांगितले. अर्ज दाखल करतानाचा संजय वाघेरे निवडणूक आयोगाने दिलेला फोटो हा या चर्चावर शिक्कामोर्तब करताना ठरतोय, कारण फोटोत संजोग पाटलांसोबत मार्किंग केलेले गोलमध्ये असणाऱ्या एका व्यक्तीचं माऊली घोगरे असं नाव आहे आणि त्यांच्या खिशावर प्रचाराचा एक बिल्लाही दिसतोय. त्यावर शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हासह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीरंग बारणेंचाही फोटो आहे. तर माऊली घोगरे हे बारणे यांचे अत्यंत जवळचे निकटवर्ती आहेत, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर मोठी चर्चा सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.